कोल्हापूरसह महाराष्ट्रासाठी आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातल्या कांबळवाडी या छोट्याशा गावातून आलेल्या स्वप्नील कुसाळे या तरुणानं भारताला कांस्य पदक मिळवून दिले. पन्नास मीटर एयर रायफल थ्री पोझिशन्स या खेळामध्ये त्याने हे पदक जिंकून दिले. हे पदक महाराष्ट्रासह भारतासाठी का महत्वाचं आहे हेच आपण आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. मित्रांनो, ऑलिम्पिक मधलं पहिलं वैयक्तिक पदक महाराष्ट्रानंच देशाला मिळवून दिलं होतं. एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये खाशाबा जाधव यांनी हे पदक जिंकलं होतं. यानंतर तब्बल बहात्तर वर्षानंतर स्वप्नील कुसाळे यानं हा पराक्रम केलाय. अगदी कालपर्यंत स्वप्नील कुसाळे या कोल्हापूरच्या पोराचं नाव कुणालाच ठाऊक नव्हतं, पण काल पात्रता फेरीमध्ये त्याने धडाकेबाज कामगिरी करत फायनल गाठली आणि महाराष्ट्रासह अख्ख्या देशाचं लक्ष स्वप्नीलनं वेधलं. आजच्या फायनल लढतीत सुरुवातीला स्वप्नील पिछाडीवर होता, पण शेवटच्या आणि निर्णायक फेरीमध्ये त्याने अचूक नेम साधला आणि भारताला कांस्य पदक मिळवून दिलं. अगदी हजारभर लोकसंख्या असणाऱ्या कांबळवाडी या गावातल्या या पोरानं देशाला एक महत्वाचा संदेश असा दिलाय की छोट्याशा गावातून सुद्धा ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी पोरं तयार होऊ शकतात. माध्यमांशी प्रतिक्रिया देताना सुद्धा स्वप्नीलचे वडील हेच म्हणाले की तुम्ही कुठून आलाय हे महत्वाचं नाही, तुम्ही छोट्याशा खेड्यातून जरी आला असाल तरी सुद्धा प्रचंड इच्छाशक्ती आणि कष्ट याच्या जीवावर तुम्ही तुमचं नाव आणि देशाचं नाव रोशन करू शकताय. स्वप्नीलच्या या दैदिप्यमान यशाबद्दल त्याला शुभेच्छा देऊया आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.